लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आबांनी कला नैनाची मंगळागौर करण्याचं ठरवलेलं असतं आणि त्याची सर्व तयारी रजनीने तिच्या खांद्यावरती घेतलेली असते आणि तिथे मंगळागौर करण्याची योजना रोहिणीने काढलेली असते. मंगळागौर म्हटल्यावरती तिथे कला रजनी खूप खुश झालेले असतात, परंतु सरोजला मात्र कलाचा खूप राग येत असतो, कारण आबा तिथे सतत कलाचंच कौतुक करत असतात. तर तिथे आबा म्हणतात की आपल्याला कलाच्या घरच्यांना सुद्धा बोलवायला हवं. तिथे आता सरोज म्हणते की कशाला, त्यांना इथे बोलवण्याची काहीही गरज नाहीये. तेव्हा कलाला खूप वाईट वाटतं. इतक्यातच नैना खाली आलेली असते. मला आणि नैना त्यांना म्हणते की इथे नक्की काय चाललं आहे, मला असं वाटतंय की तुम्ही इथे कोणत्या तरी विषयावरती चर्चा करत आहात. तेव्हा रजनी म्हणते, अगं नैना, तुझ्या आणि कलाची पहिली मंगळागौर आहे ना, आणि तीच साजरी करण्यासाठी आम्ही चर्चा करीत आहोत. आबा सरोजला म्हणतात की सरोज, तू स्वतः खऱ्यांच्या घरी फोन करून कलाच्या आई वडिलांना इथे मानाने बोलवायला हवं होतं. सरोज, हे बघ, आतापर्यंत सर्व चांदेकरांनी ज्या काही परंपरा आहेत त्या रीतिरिवाजाने पूर्ण पाड पूर्ण पार पाडले आहे आणि आता तू असं का वागत आहे? तिथे सरोज आबांना नकार देते आणि तेथून निघून जाते. कलाला खूप वाईट वाटत असतं. कलाला एका मनाने वाटत असतं की काजू आई आणि बाबा जर इथे आले तरही तर सरोज मॅम त्यांचा कुठल्या ना कुठल्या कारणाने अपमान करतील. कला पहिल्यांदा मंगळागौर करण्यासाठी नकार देते, परंतु आबा रजनी कलाला खूप समजावतात. मग कला नाईलाजाने होकार देते. तर आता रजनी स्वतः खऱ्यांच्या घरी फोन करते आणि त्यांना मंगळागौर करण्यासाठी आमंत्रण देते. तेव्हा संगीता खूप खुश होते. तर आता दिनकरच्या डोक्यावरती खूप मोठे संकट असतं, ते म्हणजे घराच्या कर्जाचं. आणि आता सर्व चांदेकरांच्या ऐपतीप्रमाणे सण समारंभ साजरा करायचा असतो, परंतु खरे कुटुंबियांकडे तेवढे पैसे तर नसतातच. परंतु आबांनी त्यांची मंगळागौर इकडे साजरा करण्याचा निर्णय घेतल्यामुळे ते जरा आनंदी असतात. तर इकडे सर्व खरे कुटुंबीय चांदेकरांच्या घरी येतात. आल्यानंतर संगीता कलाला भेटते आणि म्हणते, कला, जावई बापू त्या दिवशी खूप चिडले होते, त्यानंतर काय झालं? तेव्हा कला म्हणते, आई तुला नेहमीच त्या चांदेकरचं काय पडलेलं असतं, मी कशी आहे याचा तू विचारच करत नाही. या सर्वांमध्ये त्याची चूक होती. आता त्याला माझी किंमत चांगलीच कळली आहे आणि त्या चांदेकरला चांगलीच दर घडलेली आहे. तर आता रजनीने ज्या ज्या घरी मंगळागौरीसाठी आमंत्रण दिलेलं असतं त्या घरातील बायका तिथे येण्यास सुरुवात झालेली असते. तर आबा कला अद्वैतला म्हणतात की चला कला अद्वैत, तुम्ही पूजा करून घ्या. तर तिथे अद्वैतला हे सर्व आवडत नसतं, अद्वैतची चिडचिड होत असते, परंतु अद्वैत हे सर्व आबांसाठी करत असतो. तर तिथे गुरुजी जोडप्यांना पूजेसाठी बसण्यास सांगतात. तर आता कला अद्वैत गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजा करतात आणि ते खूप आनंदी असतात, परंतु अद्वैतला हे सर्व आवडत नसतं. त्यामुळे अद्वैत गुरुजींना विचारतो की गुरुजी, पूजा झाली ना? तेव्हा गुरुजी म्हणतात हो.
तिथे अद्वैत काहीतरी पुटपुटत असतो. अद्वैत म्हणत असतो, बरं झालं एकदाची ही पूजा संपली. या खरेमुळे माझ्या बिझनेसची पार वाट लागली आहे. तेव्हाच अद्वैतचं हे बोलणं कलाने ऐकलेलं असतं. कलाला अद्वैतचा खूप राग येतो. कलाचा आल्यापासून सतत अपमान केला अद्वैतने केलेला असतो आणि बाकीच्यांनी सुद्धा कला, नैना आणि खरे कुटुंबीय यांना खूप घालून पाडून बोललेलं असतं. कला तिथे सर्व काही सहन करत असते. कला तिथे सर्व काही शांततेने हाताळत असते. कला सर्व कारभार चांदेकरांच्या सुनेच्या नात्याने पार पाडत असते आणि तिला अद्वैतसोबत भांडण होऊ नये असं वाटत असतं. परंतु कलाची किंमत कोणीही करत नसतं. तर अद्वैत आता तिथून निघून जात असतो. तेव्हा कला अद्वैतला थांबवते आणि विचारते, चांदेकर तू कुठे जात आहेस? तेव्हा अद्वैत म्हणतो, का तुला काय करायचं आहे? आत्ता पूजा झाली आहे. तेव्हा कला म्हणते, तू आत्ता काहीतरी मला बोलत होतास. तुला ही पूजा म्हणजे काय नाटकं वाटते? तू सतत माझा अपमान करत असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू प्लीज शांत राहा ना. इथे आता सर्वांसमोर तमाशा करू नको. तेव्हा कला म्हणते, चांदेकर मी काय तुझ्या हातातली बाहुली नाहीये. जेव्हा गरज पडली तेव्हा मला बायको म्हणून जवळ केलं आणि जेव्हा गरज संपली तेव्हा फेकून दिलं. तू फक्त आजोबांनी सांगितलं म्हणून इथे बसला होतास ना, मग तू बसण्यासाठी नकार का दिला नाही? माझं मी एकटीने पूजा केली असती. तू आणि तुझ्या घरचे सतत माझा आणि माझ्या परिवाराचा अपमान करत असता, सतत आमची लायकी काढत असता. परंतु चांदेकर आम्ही इतक्याही खालच्या पातळीला उतरलेले नाही हो की आम्ही माणुसकी सोडून वागू. मी जेव्हापासून या घरामध्ये आली आहे तेव्हापासून मी या घराला स्वतःचं घर मानलं आहे. मी चांदेकरांचा बिझनेस वाचावा म्हणून तुला रात्रभर जागून इतके दिवस लपून छपून डिझाईन्स दिले आणि तुला साधी त्याची किंमतही नाहीये. प्रत्येक वेळेस तुला माझंच का दाखवायचा? तेव्हा अद्वैत म्हणतो की इथे आबा समोर आहेत म्हणून मी आता काहीही बोलत नाही. तेव्हा कला म्हणते की तू आजोबांना एवढा का घाबरतोस? तू नेहमी आबांसमोर माझी लायकी काढत असतोस ना, मग आत्ताच का तुझी बोलती बंद झाली? तेव्हा आबा कलाला समजवत म्हणतात की कला तू शांत राहा. तेव्हा कला म्हणते, आबा मला बोलू दे. मी नेहमीच अद्वैतचं खूप सहन करत असते. आता माझी कॅपॅसिटी संपली आहे. मला माहीत आहे माझ्या हातून, माझ्या आईवडिलांच्या हातून चूक झाली आहे. मग मी आता त्याचे इतके दिवस भोग भोगले आहेत. माझ्या परिवाराला आतापर्यंत सर्वजण खूप काही बोललात. मी निमूटपणे शांत राहिले. मला आता या सर्व गोष्टींचा खूप त्रास होत आहे. तेव्हा कला हात जोडून आबांना म्हणते की आबा मला ही मंगळागौर करायची नाहीये. तेव्हा आबांना खूप मोठा धक्का बसतो. कला म्हणते, आजोबा मला माफ करा, मी खरंच खूप खुश होते, कारण माझी पहिली मंगळागौर होती. मी खरंच खूप खुश होते, परंतु आता माझा पूर्ण मूड गेला आहे. असं म्हणून कला तिथून रागाने निघून जाते.
तर आबांना हा धक्का सहनच होत नाही आणि आबा तिथे बेशुद्ध होतात. त्यानंतर राहुल तिथे लगेचच त्यांच्या फॅमिली डॉक्टर यांना कॉल करतो. तिथे सर्वजण खूप घाबरलेली असतात आणि सर्वांना आबांची खूप काळजी असते आणि सगळ्यांची धाकधूक खूप वाढलेली असते. तर डॉक्टर आल्यानंतर आबांना चेक करतात आणि आबांना इंजेक्शन देतात. तर तिथे आबांची परिस्थिती जरा बरी होते. त्यानंतर आबा इकडे रूममध्ये आराम करत असतात. तर सरोजचा माज आणखीनही जिरलेला नसतो. कलाने त्यांचे डोळे उघडण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो, परंतु सरोजला कलाच्या फक्त आणि फक्त चुकाच काढण्याची सवय झालेली असते. तिथे सरोज आता या सर्वांमध्ये कलाला जबाबदार धरते. कलाला कधी तिच्या स्वतःच्या मुलाच्या चुका दिसतच नसतात आणि सरोज कलाला म्हणत असते की झालं का, सर्व तुझ्या मन मनाप्रमाणे झालं का? आबांसमोर इतका मोठा तमाशा करण्याची काय गरज होती? तुला तर माहीत आहे ना आबा परंपरेनुसार किती रूढी परंपरा जपतात, ते सण का साजरे करायचे हे आपल्याला सांगत असतात. मग आज आलेल्या सर्व बायकांसमोर तू अद्वैतचा अपमान का केलास? तर तिथे कला शांत बसत नाही. ती सरोजला सडेतोड उत्तर देते. कला म्हणते, तुम्ही इथे सुद्धा माझी चूक काढताय. तुमचा मुलगा मला काय बोलला होता? मी पूजेची नाटकं करत आहे. तुम्ही मला सांगा, कोणी पूजेची नाटकं करत असतं का आणि मी असं का करेन? तेव्हा तिथे सरोज सुद्धा शांत बसत नाही आणि ती म्हणते, कला तू तसं करू शकतेस, कारण तू लग्नाच्या वेळेस सुद्धा लग्नाचं कसं नाटक केलं, तुमच्या घरच्यांनी आम्हाला कसं फसवलं, तसं तुम्ही सण उत्सवाला सुद्धा म्हणजे या मंगळागौरीला सुद्धा केलं आहे वाटतं. म्हणजे तू पूजेची नाटकं केली आहे आणि माझा मुलगा काय चुकीचं बोलला, त्याचं तर म्हणणं अगदी योग्यच आहे. ही तुझी सर्व नाटकं आहे. तेव्हा तिथे कला म्हणते की सरोज मॅम बास झाला आता, मला या सर्वाचा खूप त्रास होत आहे. मला हा त्रास सहन झाला नाही म्हणून मी अद्वैत सर्व काही बोलून टाकलं. मी सुद्धा एक माणूस आहे, माझ्यासुद्धा काही भावना आहेत. जर वेळेस प्रत्येकजण येतं आणि माझा अपमानच करून जातो. तर आबा अद्वैतला हाक मारतात, परंतु अद्वैतची आबा पुढे जाण्याची हिंमतच होत नाही. अद्वैत हा दारामध्येच उभा राहतो. तेव्हा आबा म्हणत असतात की कला अद्वैत यांचा सुखाचा संसार मला कधी पाहायला मिळणार आहे? कला आता अद्वैतच्या रूममध्ये राहायला गेली आहे म्हटल्यावर त्यांची भांडणं मिटतील, ते एकत्र येतील असं मला वाटलं होतं. त्यांचा संसार सुखाचा होईल, परंतु आता असं काहीही मला दिसत नाही. चांदेकरांच्या घरामध्ये कधीच सुनेचा अपमान झाला नव्हता. तिथे आता अद्वैतच्या लक्षात येतं आबांच्या मनामध्ये किती मोठा घात बसला आहे, आबांना किती त्रास झाला आहे हे अद्वैतच्या लक्षात येतं. तेव्हा अद्वैत आता आबांना मनोमन वचन देतो की आबा, मला फक्त तुमच्यासाठी, तुमच्या तब्येतीसाठी त्या खरेसोबत प्रेमानं वागावं लागेल, मला माफ करा आबा, असं म्हणत अद्वैतच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. तेव्हा अद्वैत सरोजकडे जातो आणि म्हणतो, आई यामध्ये चूक माझीच आहे. सरोज म्हणते गप्प बस. अद्वैत म्हणतो, नाही आई, ही चूक माझीच होती. मी कलाला बोललो होतो म्हणजे तू पूजेची नाटकं करत आहेस, तू उगाचच इथे दिखावा करण्यासाठी बसली आहेस असं म्हटलं होतं. तर आता तिथे अद्वैत कला मला माफ कर असं सर्व चांदेकर आणि खरे कुटुंबियांसमोर म्हणतो आणि हात जोडून कलाची माफी मागतो. परंतु अद्वैत हे सर्व काही आबांसाठी करत असतो. जर कलाला काही त्रास झाला तर आबांना खूप वाईट वाटेल. तर आता सरोज अद्वैतला म्हणते की अद्वैत, तू हे काय बोलत आहेस? तेव्हा अद्वैत म्हणतो, या सर्वांमध्ये माझी चूक होती. जर मी कला तू नाटक करत आहेस असं म्हटलं नसतं तर कला मला इतकं बोलली नसती आणि हा तमाशा झालाच नसता. तर आता अद्वैतने त्याचा इगो बाजूला ठेवून कलाची माफी मागितलेली. तर अद्वैत हा खूप चांगला माणूस आहे आणि तो कलाची खूप काळजी घेतो, कलाला समजून घेतो असा समज संगीताचा झालेला असतो. तर आता आबांसाठी का असेना अद्वैत कलाचा स्वीकार करणार की नाही आणि अद्वैत कलासोबत प्रेम दाखवण्याचं खोटं नाटक करत आहे की नाही हे कलाला कसं समजणार हे आपण पुढील भागात.